नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं स्वागत. काँग्रेसकडून प्रभाग क्रमांक तेरामध्ये सौ रत्नमाला यशमवार आणि लालू कोयलावार यांच्या उमेदवारीची घोषणा. आगामी नगर परिषद निवडणुकांसाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं प्रभाग क्रमांक तेरामधून सौ रत्नमाला सुनील यशमवार आणि लालू हुल्लाजी कोयलावार यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांनी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत केली. देगलूर नगर परिषदेच्या निवडणुकांसाठी भारतीय काँग्रेस पक्षाकडून प्रभाग क्रमांक तेरामधील ओमनगर येथील अष्टविनायक मंदिरात उमेदवारांची घोषणा करण्यात आली. या प्रसंगी नगराध्यक्ष पदासाठी सौ मनोरमा मसनाजी नीलमवार यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या हस्ते करण्यात आली. काँग्रेस पक्षाच्या या उमेदवारी घोषणेमुळे पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना रामदास पाटील सुमठाणकर, अविनाश नीलमवार आणि मोगलाजी शिरशेटवार यांनी काँग्रेस पक्षाच्या विकासनिष्ठ धोरणांचा उल्लेख करत नागरिकांना एकजुटीनं काँग्रेस पक्षाला विजय मिळवून देण्याचं आवाहन केलं आहे. तर रामदास पाटील सुमठाणकर म्हणाले की आगामी निवडणुकीत काँग्रेस पक्षाला एकहाती विजय मिळवून द्यावे असे त्यांनी सांगितलं. तर माजी नगराध्यक्ष मोगलाजी सिरसेटवार यांच्या मागण्यावरून गोपाल दौलतवार यांनी या प्रभागातून माघार घेत पक्षानं दिलेल्या उमेदवाराच्या पाठीशी राहणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. यावेळी तुळशीराम संगमवार, लक्ष्मण कंधारकर, रामुलू कोटलवार sir, Gopal Daulutwar, Ratna Parkhe sir, Deshmukh sir, Kandhare sir, Vijay Mattamwar, Shankarrao Aulwar, Kailas Yesge आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या उमेदवारी घोषणेमुळे प्रभाग क्रमांक तेरा मधील निवडणूक रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत. काँग्रेस पक्षाच्या या नव्या जोडीकडून जनतेच्या अपेक्षा मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंबोरे, Mind Light media.
प्रभाग क्रमांक तेरामध्ये आज आपण सर्व मायबाप जनतासमोर आज उमेदवारी घोषित केलेलं आहे. आमचे सुनील मामा यांची धर्मपत्नी रत्नमाला सुनील यशमवार व तसेच आमचे मित्र लालू मामा उल्हाजीराव कोयलावार या दोघांची उमेदवारी या ठिकाणी सर्व समक्ष अ, प्रभाग क्रमांक तेरामधील सर्व लोकांसमोर, सर्व जनते जनतेसमोर वर्ग सर्वांनी ठरवले की सर देगलूर शहरामध्ये सर्वात जास्तीत जास्त लीड प्रभाग तेरामध्ये होईल असं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि सर्वांचे मी या प्रभाग क्रमांक तेराच्या सर्व माझ्या मायबापांच्याला मी या सर्वांचं आभार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.